शिवसेनेचे बुलंद तोफ सन्माननीय संजयजी राऊत साहेब यांचं आगमन झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! शिवाजी. उद्घाटन सोहळा, अनेक मान्यवर उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांचं हार्दिक स्वागत. शहर प्रमुख प्रकाश भाऊ कोळगटे यांचे इथे हार्दिक स्वागत. त्यानंतर शहर शिवसेना
कोण आला रे, कोण आला?
यानंतर सन्माननीय संपर्क प्रमुख गुरुनाथजी यांना प्रकाश खाडे साहेब यांचं स्वागत मंदा श्रीकृष्ण ज्वेलर्स तर्फे त्यांचं इथे हार्दिक स्वागत.
शाखा क्रमांक 64, बरोबर ना? 64 शाखेचा उद्घाटन सोहळा ज्या थाटात साजरा होतो आहे आणि मला असं वाटतं गुरुनाथजी आणि सदानंदजी की आपण जिथे जिथे आता जातो, ज्या ज्या शाखांचं उद्घाटन करतो, तिथे हेच वातावरण आहे. साधारण महिनाभरापूर्वी उद्धव साहेब डोंबिवलीत येऊन गेले. डोंबिवली, कल्याण, अंबरनाथ. आणि माननीय उद्धव साहेबांचं सुद्धा ज्या जल्लोषात स्वागत इथे झालं, डोंबिवलीकरांनी केलं, कल्याणकरांनी केलं, ते पाहिल्यावरती एक खात्री मात्र आम्हाला नक्की आहे की डोंबिवलीची शिवसेना कुठेही गेलेली नाही. सध्या डोंबिवलीमध्ये होर्डिंगवर दिसते ती शिवसेना नाही.
नक्कीच नाही.
हा, होर्डिंगवर, बॅनरवर जी दिसते ती गँग आहे बरं का, ती चोरांची गँग आहे. आणि इथे जी दिसते ही शिवसेना. निष्ठावान. तलवार दिली मला आता डोंबिवली. आता डोंबिवलीमध्ये गोळ्या चालतात, पण आम्हाला गोळ्यांची गरज नाही, तलवारीची गरज नाही, लक्षात घ्या. एक वाजवली ना इथून ठाण्यात.
हे जे बाळराजे दिसतात होर्डिंगवर त्यांचे, मी सांगतोय, हे बाळराजे परत लोकसभेत जाणार नाही. काय? हा. हे बाळराजे आता घरात त्यांच्या पाळण्यात, हा? घरी बसवायचं आहे.
नक्कीच.
ही शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची आहे.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
ही शिवसेना ही शिवसेना उद्धव ठाकरेंची आहे.
तुम्हारे साथ है.
हे राहुल नार्वेकर नाही ठरवू शकणारी शिवसेना कोणाची आहे. हिंमत असेल तर निवडणुका घ्या. महानगरपालिकेच्या निवडणूक घ्यायची हिंमत आहे? अजिबात नाही. विधानसभेची निवडणूक घ्यायची हिंमत आहे? अजिबात नाही. कारण माहिती आहे की हे जे सगळं समोर दिसतंय चित्र, हे चित्र फक्त खोक्यांचं आणि होर्डिंगवरचं नाहीये. शिवसेना हा महाराष्ट्राचा मराठी माणसाचा प्राण आहे, आत्मा आहे. बाळासाहेबांनी 55 वर्षापूर्वी शिवसेना स्थापन केली, ही आपल्यासाठी, मराठी माणसासाठी स्थापन केली. अशी खोकेवाल्यांना विकण्यासाठी नाही. असे शिंदे मिंदे येतात आणि जातात, आले आणि गेले, पण शिवसेना ही 55 वर्ष झाली ठामपणे अभिमानानं उभी आणि ती राहील. पहा ना ती शाखा.